नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपल्या खवासपूर गावामध्ये माननीय केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब येणार आहेत. त्यांचा व्हिडिओ मी तुम्हाला पाठवत आहे. व्हिडिओ पाहण्याआधी लाईक, सबस्क्राईब करा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व कार्यकारिणी, महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी, सोलापूर जिल्हा कार्यकारिणी इथे उपस्थित झालेले आहे. तिन्ही मान्यवरांच्या शुभ हस्ते आदरणीय आठवले साहेब, माननीय माजी आमदार शहाजी बापू, माजी आमदार दीपक आबा यांच्या शुभ हस्ते रिबीन कापून लोकार्पण स्वागत. मान्यवरांचं व्यासपीठाकडे आगमन होतं. रवी बनसोडे यांचे आगमन होतं, त्यांचं स्वागत. टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. संघर्ष नायक, आभाळ इतकी उंची लाभल्यानंतर जमिनीवरती पाय ठेवून चालणारे सामाजिक न्याय मंत्री, केंद्रीय मंत्री, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब यांचे आगमन झालेलं आहे. आदरणीय या सांगोला तालुक्याचे मानबिंदू पाणीदार माजी आमदार शहाजी बापू पानवे यांचं आगमन झालेलं आहे. माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील.
बत्तीस लाख रुपयाचा निधी मंजूर केला. तसेच होलार समाजासाठी पंधरा लाख रुपयाचं समाज मंदिर मंजूर केलं. तसेच खवासपूर गावामध्ये इतर सतरा लाख रुपयाचा निधी मंजूर करून आदरणीय आठवले साहेबांचा
तरुण मित्र मंचावरती या पंचशील तरुण मित्र मंडळ आणि साहेबांच्या डोळ्यावरती प्रेमाचा, मायेचा, आपुलकीचा, मानदेशाचा फेटा बांधला जातो. साहेबांच्या डोळ्यावरती फेटा बांधला जातो. आठवले साहेबांचा सन्मान होतो. यापुढे या तरुण मित्र आणि तुळशीचा हार, तुळशीचा हार साहेबांना घातला जातोय. हात जोरदार टाळ्या. आदरणीय माजी आमदार, पाणीदार आमदार शहाजी बापू पाटील यांचा सन्मान अखिल भारतीय होलार समाज संघटनेच्या वतीने होता. माननीय माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांचा सन्मान सचिन जाधव, अरुण जाधव, मोहित वाघमारे यांच्या शुभहस्ते होत. मी त्यांना विनंती करतो, आपण मंचावरती यावा.
केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री, राष्ट्रीय नेते आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेब या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करते.
या ठिकाणी शहाजी बापू आमदार असताना त्यांच्या फंडातून हे सभागृह बांधण्यात आलेलं आहे. आपल्या दलित वस्तीमध्ये, बौद्ध वस्तीमध्ये हे सभागृह झालेले आहे.
त्या ठिकाणी आपल्याला अनेक ॲक्टिव्हिटीज करता येतील. महिलांसाठी शिलाई मशीनचं ट्रेनिंग सुद्धा येऊ देता येऊ शकेल. या ठिकाणी मुलांसाठी बालवाडी सुद्धा चालू करता येऊ शकेल. या ठिकाणी मुलांना मुलींना अभ्यासासाठी अभ्यासिका सुद्धा करता येऊ शकेल. इथं काय पुस्तकं जी आहेत, लायब्ररी आहे, मध्ये लावलं ते लायब्ररी करता येऊ शकेल. आणि अशा पद्धतीनं एक सुंदर अशा पद्धतीचं सगळं बांधकाम आपल्या गावामध्ये होत आहे. येताना मला सांगण्यात आलं की या ठिकाणी दीपक आबा उपस्थित आहेत, राजा सबनीस उपस्थित आहे, तुम्ही सर्व आहे, बाकीचे सर्व रिपब्लिकन पक्षाचे लोक इथे उपस्थित आहेत. आणि या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं येताना मी ऐकलं की उदयनराजे भोसले जे भारताच्या पार्लमेंटमध्ये खासदार आहेत आणि इथं दलितांच्या ज्या जमिनी आहेत त्याच्यावर उदयनराजेंचं नाव आहे. म्हणजे त्यांच्या काळामध्ये इनामी दिलेल्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी कसून त्या गोरगरिबांनी आपला उदरनिर्वाह करावा अशा उद्देशाने छत्रपती शिवाजी महाराजांचे जे वारसदार आहेत त्या उदयनराजे भोसले यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला जमिनी मिळालेल्या आहेत. त्या जमिनीमधून आपल्याला आपलं जे आयुष्य आहे ते आयुष्य घडवायचं आहे. आपल्या मुलाबाळांचा जो संसार आहे तो संसार थाटायचा आहे. आपल्या मुलाबाळांना शिक्षण द्यायचं आहे. आपल्या मुलीबाळींचं मुलांचं लग्न करायचं आहे. अशा अनेक ज्या आपल्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी जमिनीच्या माध्यमातून त्यामध्ये ॲग्रिकल्चर आहे, शेती आहे, दुग्ध व्यवसाय आहे, बकरी पालन आहे, त्यानंतर मत्स्यपालन आहे. माननीय प्रधानमंत्र्यांच्या नावावर प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना एक आहे, पन्नास लाखाची योजना आहे, त्यामध्ये तीस लाखाची सबसिडी आहे आणि हा प्रत्येक महिन्याला सत्तर ऐंशी हजार रुपये त्या उत्पादनातून आपल्याला मिळू शकतात. म्हणून सरकारच्या अनेक योजना, त्या योजनांचा फायदा आपण घेतला पाहिजे. आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आपल्याला धडपड करणं अत्यंत आवश्यक आहे. मोल मोलमजुरी करून आपण जगतो आहोत, त्या मोलमजुरी बरोबर सोबत आपल्याला अशा पद्धतीचं जे काही शेतीच्या माध्यमातून आपल्याला उत्पादन वाढवलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला ताट मान जगायला शिकवलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकर हे आपले दलितांचे तर नेते होतेच होते, पण बाबासाहेब आंबेडकर या देशाचे नेते होते. बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला संविधान दिलेलं आहे आणि हे संविधान बदलण्यासाठी नाही, तर बाबासाहेब आंबेडकरांनी हा देश अखंड राहण्यासाठी, हा देश मजबूत होण्यासाठी, या देशातल्या गोरगरीब माणसाला सामाजिक न्याय, आर्थिक न्याय देण्यासाठी, शैक्षणिक न्याय देण्यासाठी बाबासाहेबांनी संविधान दिलेलं आहे. आणि हे संविधान कोणी बदलू शकत नाही. अनेक लोकांनी प्रचार केला असला की संविधान बदलणार आहे, तर हे संविधान अजिबात बदलू शकत नाही, कारण ते संविधान लिहिणारे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ते संविधान कधी बदलू शकत नाही आहे. आणि त्यामुळं अशा पद्धतीचे अफवा विश्वास ठेवू नका. बाबासाहेब आंबेडकर आपले महामानव होते. बाबासाहेब आंबेडकर हे अत्यंत महापुरुष होते. बाबासाहेब आंबेडकर मोठे इंटेलेक्च्युअल होते. बाबासाहेब आंबेडकरांनी देशाचं संविधान लिहिलेलं आहे. रात रात जागून बाबासाहेब आंबेडकर छब्बीस अलीपूर रोडला त्या ठिकाणी जागून संविधान लिहित होते. आपल्या देशाला एकत्र जोडण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर सातत्यानं विचार करत होते. माझा दलित समाज छोटा समाज आहे, या समाजाला न्याय मिळण्यासाठी दलित आणि सवर्णांमध्ये ऐक्य झालं पाहिजे, दलित मराठा समाजामध्ये ऐक्य झालं पाहिजे, दलित ओबीसीमध्ये ऐक्य झालं पाहिजे, अशा पद्धतीची भावना बाबासाहेबांची असायची. आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांचे आपण सगळे अनुयायी आहोत. आणि आज या ठिकाणी आम्ही सर्वजण इथं उपस्थित आहोत. आपल्या गावामध्ये आज येण्याची संधी मिळाली. दोन वेळेला खासदार असताना ही मत आपण मला मतदान केलेलं आहे, मला सहकार्य केलेलं आहे. हां हां म्हणजे या गावामध्ये मला एक हजाराचं लीड होतं आणि या मतदारसंघामध्ये मला दोन लाख साठ हजाराचं लीड होतं. आणि तुमचं मला होतं लीड, तुमचं मला होतं लीड म्हणून मी पकडला होता राजकारणामध्ये स्पीड. आणि तुमच्या लीडमुळे मी लीडर झालेलो आहे. म्हणजे तुम्ही मला माझ्या पाठीच उभे राहिलेले आहात. दीपक आबा हे तर माझ्या प्रचाराचे प्रमुख होते, शहाजी बापू हे तर आमचे मित्र आहेतच आहे. अनेक वर्षे ते आमच्यासोबत, त्यांचा आमचा जिव्हाळा, आणि त्यामुळं आज इथे वेळ कमी आहे. मला वाटतं की इथं मला पुढं जायचं आहे. दीपक आबा आणि तुमचं भाषण संपलं का तुम्ही? हां म्हणजे हां नाही, दीपक आबांचं म्हणणं आहे की माझं भाषण, त्यांचं भाषण माझ्या पोटात आहे. म्हणजे तुमचं भाषण माझ्या पोटात आहे, पण तुम्ही माझ्या गटात नाही. ठीक आहे, म्हणजे नाही गटात नाही म्हणजे आपण एकत्र आहोतच. म्हणजे आपल्या सगळ्यांचा आपला मित्रांचा.
गट आहे. पक्ष वेगळे असले तरी मित्रांचा आपला गट आहे. कुठे आपण असलो तरी आपण एकत्रितपणे आहोत आणि एकमेकावर प्रेम असणं ही आपली जबाबदारी आहे. लोकशाहीमध्ये कुठल्या पक्षात जायचा आपल्याला अधिकार आहे, पण आपल्या आपल्या गावाच्या आमागड्याच्या विकासासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येणं अत्यंत आवश्यक आहे आणि ते दीपक आबा आणि शहाजी बापूंनी पाळलेलं आहे आणि ही गोष्ट अत्यंत चांगली आहे. त्यामुळं मी या ठिकाणी बाबासाहेब देशमुख इथले आता आमदार आहेत आणि मी आता अथक म्हणालो की तिघेजण एकमेकांजवळ वेगळे होते, पण आज इथं मी आल्यानंतर हे तिघेजण एकत्र आलेले आहेत. दुसरा कोण आला तर हे तिघे तिघे इकडे तिकडे ठीक आहे, पण एका स्टेजवर एका स्टेजवर हसत खेळत ते आमच्यासोबत होते. त्यामुळे एक अत्यंत चांगली गोष्ट आहे. त्यामुळे मला उद्या कोलवाडला जायचं आहे, नंतर मला सिद्धेश्वर पकडायचे आहे, उद्या मला कुरगोळीला जायचं आहे. त्यामुळं आपला जास्त वेळ न घेता आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी नक्की मी आपल्याला प्रयत्न करणार आहे. आपला खंडू आमचा तालुक्याचा अध्यक्ष आहे, त्याच्याकडे आपल्या काही अडचणी असतील तर सांगा, नक्की मी तुम्हाला पूर्णपणे सहकार्य करणार आहे. एवढंच या प्रसंगी सांगतो आणि या सभागृहाचं उद्घाटन झालेलं आहे असं मी जाहीर करतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आठवले साहेब, आपण आलात, आपलं पाय ह्या पावन भूमीला लागलं. आपल्या आशीर्वादानं अनेक तरुण मित्र संदीप सावंत सारखे आज तालुक्याच्या राजकारणामध्ये शहाजी बापू उपस्थित झाले, आदरणीय माजी आमदार दीपक आबा उपस्थित झाले, त्यांचे कृतज्ञ व्यक्त करतो. आभार मानण्यासाठी मी आमंत्रित करतोय माजी डेप्युटी सरपंच बाळासाहेब भोसले यांना मी मंचावरती आमंत्रित करतो. आपण.